तारीख होती 1 एप्रिल 2025. पुणे जिल्ह्यातील लोणी काळभोर परिसरामध्ये राहणारा 45 वर्षीय रवींद्र काळभोर हा आपल्या घराबाहेरील पलंगावरती रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. रवींद्राच्या भावाला ही गोष्ट कळल्यानंतर त्याने लगेचच रवींद्राला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण तोपर्यंत उशीर झाला होता. रवींद्र काळभोर याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ज्या अवस्थेमध्ये रवींद्र काळभोर घराबाहेरील पलंगावरती आढळले होते त्यावरून हे स्पष्ट झालं होतं, रवींद्र यांची कोणीतरी निर्घृणपणे हत्या केली. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणामध्ये खुनाचा दाखल करून या घटनेचा तपास चालू केला. पुणे पोलिसांनी फक्त 3 तासात या घटनेचा उलगडा केला आणि रवींद्र यांच्या हत्येचं भयंकर सत्य समोर आलं. रवींद्राच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीनेच रवींद्र यांची हत्या केली होती. पण विशेष म्हणजे या घटनेमध्ये रवींद्र यांच्या पत्नीचा देखील सहभाग होता. रवींद्र काळभोर यांना मारण्याचा प्लॅन नव्हताच, मग त्यांची हत्या काय झाली? रवींद्राची पत्नी आणि शेजारच्या व्यक्तीने पोलिसांना नेमकं काय सांगितलंय, चला सविस्तर पाहू. 45 वर्षीय रवींद्र काळभोर हा आपली पत्नी शोभा काळभोर आणि 2 मुलांसोबत पुण्यातील लोणी काळभोर परिसरातील वडाळे वस्तीवरती राहत होते. रवींद्र यांचा मुख्य शेती हा व्यवसाय होता. कधीमधी ते दारूही प्यायचे आणि दारू पिल्यानंतर पत्नी आणि रवींद्रमध्ये नेहमी वाद व्हायचे. त्यामुळे रवींद्राची पत्नी या वादाला कंटाळली होती. रवींद्राच्या घरापासून काही अंतरावरतीच 41 वर्षीय गोरख काळभोर या व्यक्तीचं घर आहे. रवींद्र आणि गोरख काळभोर यांचं दोघांचंही शेत जवळ बांधाला बांध असल्यामुळं एकामेकांबरोबर भांडणं होतात असं सांगितलं जातंय. पण इथे रवींद्र आणि गोरखमध्ये चांगली मैत्री होती. ते दोघेही नेहमी एकमेकांच्या दुःखासुखात सहभागी व्हायचे. त्यामुळं गोरखचं रवींद्राच्या घरी नेहमी जाणं येणं असायचं. त्यामुळे रवींद्राची पत्नी शोभा हिची देखील गोरखबरोबर चांगली ओळख झाली होती. एकदा रवींद्र आणि गोरखने मिळून एक नवीन फोर व्हीलर घ्यायचं ठरवलं, पण रवींद्रचं पैशांचं गणित काही जुळत नव्हतं. तेव्हा गोरखने रवींद्रला मदत केली. गोरखने रवींद्रला त्यावेळेस 3.5 लाख रुपये दिले. त्यानंतर या दोघांनी मिळून एक नवीन फोर व्हीलर विकत घेतली. रवींद्रला दारूचं व्यसन आहे हे गोरख काळभोर याला चांगलंच माहिती होतं. मित्राला समजवायचं सोडून गोरख स्वतः रवींद्रला जास्त दारू पाजायचा. त्यामुळं हे दोघंही अनेकदा एकत्रच प्यायला बसायचे. गोरखने आपल्याला गाडी घेण्यासाठी पैसे दिले, याशिवाय आपल्याला तो नेहमी दारू पाजतो हा विचार करून रवींद्र काळभोर याला वाटलं गोरख आपला चांगला मित्र आहे. पण रवींद्रला डोळ्यासमोर जे दिसत होतं त्यामध्ये कोणतंही सत्य नव्हतं. रवींद्रबरोबर चांगलं राहण्याच्या पाठीमागं गोरख काळभोरचा एक वेगळाच प्लॅन होता. यापुढे गोरखचं रवींद्रच्या घरी जाणं येणं वाढलं होतं. याशिवाय गोरखने रवींद्रला पैशाची मदत देखील केली होती आणि गोरख रवींद्रला दारूही पाजत होता. गोरख फक्त रवींद्रसाठी हे करत नव्हता, तर रवींद्रची पत्नी शोभाबरोबर त्याचे अनैतिक संबंध जुळाले होते. रवींद्रला दारू पाजण्याच्या बहाण्याने गोरख नेहमी शोभा काळभोर हिलाच भेटायला यायचा. रवींद्रच्या नेहमीच्या दारूच्या व्यवसायाला कंटाळलेली शोभा आता गोरखच्या प्रेमात पडली होती. रवींद्रपासून लपून छपून शोभा आणि गोरखचे हे संबंध चालू होते. गोरख आणि शोभाला एकामेकांशी लग्न करायचं नव्हतं. आपला आपला संसार सांभाळून अनैतिक संबंध चालू ठेवायचे होते. आपण मित्र म्हणून रवींद्रचा विश्वास संपादन केलाय, त्यामुळं आपल्यावरती संशय येणार नाही अशी गोरखला खात्री होती. त्यामुळंच तर गोरख बिनधास्त रवींद्रच्या घरी येऊन शोभाला भेटायचा. पण सत्य किती लपवण्याचा प्रयत्न केला ते एक ना एक दिवस समोर येतच. असंच काही रवींद्रला त्याची पत्नी शोभा आणि मित्र गोरख यांच्या अफेअरबद्दल समजलं. तेव्हा रवींद्रने पत्नी शोभाला या संबंधाबद्दल विचारायला सुरुवात केली आणि या कारणामुळे शोभा आणि पती रवींद्र या दोघांमध्ये वाद व्हायला सुरुवात झाली. रवींद्रला अगोदरच दारूचं व्यसन असल्यामुळे स्वतःच्या बायकोनी आणि मित्रांनी फसवलं हा विचार करून रवींद्र काळभोर जास्तच दारू पियायला लागला. रवींद्र जेव्हा जेव्हा दारू पिऊन यायचा तेव्हा तो शोभाला नेहमीच मारहाण करायचा. त्याच्या या त्रासाला शोभा अगोदरच कंटाळली होती आणि आता तिला रवींद्राचा रागही यायला लागला होता. रवींद्र आपल्याला मारहाण करतो ही गोष्ट शोभाने तिचा प्रियकर गोरख काळभोरला सांगितली. त्यामुळं गोरखही रवींद्रवरती चांगला चिडला होता. शोभाबरोबर लपून अनैतिक संबंध ठेवायचा असा गोरख आणि शोभाचा प्लॅन होता. परंतु रवींद्रला ही गोष्ट समजल्यामुळे रवींद्र त्यांच्यामध्ये मोठा अडथळा वाटत होता. त्यामुळे रवींद्रचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे असा विचार दोघांच्याही मनात यायला लागला. गोरख आणि शोभाला कायमचं संपवायचं नव्हतं, फक्त त्याला अद्दल घडवायची होती. म्हणून या दोघांनी मिळून एक प्लॅन बनवला. तो प्लॅन होता रवींद्र काळभोरला कायमचा अपंग करायचा, म्हणजेच त्याला मारहाण करायची आणि कायमचा एका जागेवरती बसवायचं. त्यासाठी शोभा आणि गोरख योग्य दिवस आणि योग्य वेळेची वाट पाहत होते आणि अखेर तो दिवस निवडला 29 मार्च. 29 मार्चला रवी नेहमीसारखा दारू पिऊन आला आणि त्यांनी पत्नी शोभाबरोबर भांडण केलं. या भांडणामध्ये रवींद्रने मुलांसमोरच पत्नी शोभाला मारहाण केली. त्यामुळे शोभाला आणखीनच जास्त राग आला. या रागाच्या भरामध्ये शोभाने आपल्या दोन्ही मुलांना बरोबर घेतलं आणि ती माहेरी निघून गेली. रवींद्रला धडा शिकवण्याची हीच वेळ योग्य असल्याचं दोघांच्या लक्षात आलं. त्यासाठी शोभा आणि गोरखने एक प्लॅन केला. तारीख होती 31 मार्च. शोभा आपल्या दोन्ही मुलांना माहेरी घेऊन गेल्यामुळं रवींद्र त्या दिवशी एकटाच घरी होता. त्या दिवशीही रवींद्र खूप जास्त दारू पिला होता. हे लक्षात घेऊनच गोरख त्या दिवशी रवींद्रकडं जेवण घेऊन आला होता. गोरखने रवींद्रला पैशासाठी मदत केली होती, तसंच गाडी घेण्यासाठी मदत केली होती. पत्नीचे जरी गोरखबरोबर संबंध असले तरी देखील रवींद्र गोरखला काहीच बोलू शकत नव्हता. त्याचे दोन्ही हात दगडाखाली होते. गोरख 31 मार्चला रात्री 10:30च्या सुमारास त्याच्या घरी आला होता. रात्री 11:30 वाजेपर्यंत त्यांनी दारू पिण्याचा कार्यक्रम आटोपला. रवींद्रला दारू चांगलीच चढली हे गोरखच्या लक्षात आलं. त्यानंतर तो आपल्या घरी निघून गेला. रवींद्र हा घराबाहेरच्या पलंगावरती झोपतो हे गोरखला माहिती होतं. त्यामुळे गोरख रवींद्रच्या झोपण्याची वाट पाहत होता.
दारूच्या नशेमध्ये असल्यामुळे बाहेरच्या पलंगावरती येऊन गाढ झोपी गेला. रवींद्र झोपी गेलाय याची खात्री केल्यानंतर मध्यरात्री 2 वाजता गोरख रवींद्रच्या घरी गेला. त्यावेळेस गोरखच्या हातामध्ये एक फावडं होतं. तेच फावडं घेऊन तो ज्या ठिकाणी रवींद्र झोपला होता त्या ठिकाणी गेला. आजूबाजूला नजर मारली, कोणी आपल्याकडे पाहतंय का? दोन्ही हातांनी फावडं घट्ट पकडलं आणि रवींद्राच्या डोक्यावरती वार करायला सुरुवात केली. त्याला रवींद्राला जिवंत मारायचं नव्हतं, रवींद्राला फक्त जखमी करायचं होतं. पण फावड्याचा वार एवढा जबर लागला की त्यामध्ये रवींद्राचा जागीच मृत्यू झाला होता. रवींद्राची आपल्या हातून हत्या झाली हे पाहून गोरख घाबरला आणि तिथून लगेचच फरार झाला. सकाळी पहाटे जेव्हा शेजारच्या व्यक्तींनी पाहिलं रवींद्र रक्ताच्या थारोळ्यात कोसळलाय हे पाहताच त्यांनी रवींद्राच्या भावाला फोन केला. त्याला तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तोपर्यंत उशीर झाला होता. पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली आणि हत्याचा तपास केला. त्या दिवशी रवींद्र एकटाच घरी होता. रवींद्रला अशा परिस्थितीमध्ये कोणी मारलं याचा विचार केला आणि पोलिसांनी चौकशी केली. रवींद्रच्या शेजारी राहणाऱ्या लोकांकडून समजलं रवींद्रची पत्नी शोभा आणि गोरख काळभोर या दोघांचे अनैतिक संबंध होते. पोलिसांनी अवघ्या 3 तासातच गोरख आणि शोभाला ताब्यात घेतलं आणि त्यांची चौकशी करायला सुरुवात केली. अगोदर दोघांनीही उडवाउडवीची उत्तरं दिली, पण जेव्हा पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने चौकशी केली तेव्हा दोघांनीही आपला गुन्हा कबूल केला.